दिनांक दहा नोव्हेंबर, वार सोमवार, संध्याकाळी साधारण सव्वा सातच्या सुमारास बातमी आली आणि देशात एकच खळबळ उडाली. ही बातमी होती राजधानी दिल्लीतील लाल किल्ला परिसरात झालेल्या भीषण स्फोटाची. स्फोटानंतरचे फोटो आणि व्हिडिओ समोर यायला लागले आणि हा स्फोट किती भयंकर होता हे हळूहळू कळायला लागलं. प्रथमदर्शनी या कारमध्ये झालेला स्फोट असल्याचं बोललं जात होतं. ज्या कारमध्ये स्फोट झाला त्या गाडीनं पेट घेतला. या दुर्घटनेत आतापर्यंत तेरा जणांचा मृत्यू झाला असून जवळपास वीसहून अधिक लोक जखमी झालेत. मृतांचा आणि जखमींचा हा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान या स्फोटातील कारचं पुलवामा कनेक्शनही समोर आलंय. दिल्लीतील या स्फोटानंतर Faridabad दहशतवादी मॉड्यूल पुन्हा एकदा चर्चेत आलंय. दिल्ली स्फोटानं हादरण्यापूर्वी दिवसभरात तीन राज्यांमध्ये पोलिसांनी केलेल्या कारवाईत दोन हजार नऊशे किलो स्फोटकं आणि शस्त्रास्त्र जप्त केली होती. या कारवाईत दहशतवादी संघटनांशी संबंधित आठ जणांना अटक करण्यात आली. तसेच दोन ते तीन दिवसांपूर्वी गुजरात एटीएसनं रायझिन नावाच्या विषाच्या माध्यमातून भयंकर केमिकल अटॅक करण्याचा कट उधळून लावला होता. या कारवाईत तीन जणांना अटक करण्यात आली होती. आता या तिन्ही घटनांचा एकमेकांशी संबंध आहे का? सोमवारी दिल्लीमध्ये नेमकं काय घडलं? या स्फोटाचं पुलवामा कनेक्शन नेमकं काय आहे? सीसीटीव्हीमध्ये काय दिसलं आणि आतापर्यंतच्या तपासात काय समोर आलंय? या सगळ्या अपडेट्स सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट साक्षात सावंत. सोमवारी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी अग्निशमन दलाला लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ एका कारमध्ये स्फोट होऊन गाडीला आग लागल्याचा फोन आला. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ एका कारमध्ये हा स्फोट झाला होता. या स्फोटाची तीव्रता एवढी होती की शेकडो मीटर अंतरावर असलेल्या गाड्यांच्या काचा निखळल्या, टायर फुटले, आजूबाजूच्या सहा कार आणि तीन रिक्षा जळून खाक झाल्या. स्ट्रीट लाईट्स, मेट्रो स्टेशनच्या दारांच्या काचा फुटल्यानं नुकसान झालं. घटनास्थळांपासून आठशे मीटर अंतरावर असणाऱ्या इमारतींना हादरे बसले. या स्फोटानंतर अग्निशमन दलाच्या सात गाड्या तातडीनं लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या ठिकाणी पाठवण्यात आल्या. यासोबतच Delhi police, F S L, N I A आणि एन एस जीच्या टीम्स घटनास्थळी पोहोचल्या. या स्फोटात जखमी झालेल्यांना तातडीनं एल एन जे पी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार या स्फोटात तेरा जणांचा मृत्यू झाला असून वीसहून अधिक लोक जखमी झाल्याची माहिती आहे. या स्फोटात जखमी झालेल्यांच्या शरीरात कोणत्याही प्रकारच्या गोळ्या किंवा तत्सम धातूंचे तुकडे सापडलेले नसल्याचं दिल्लीच्या पोलीस प्रमुखांनी स्पष्ट केलंय. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार कोणत्याही जखमींच्या किंवा मृतांच्या शरीरावर खिळे किंवा तारा नव्हत्या. जखमींचे, मृतांचे चेहरे किंवा शरीर हे स्फोटामुळे काळं झालेलं नव्हतं, जे आर डी एक्स किंवा I E D वापरून केलेल्या स्फोटांमुळे होतं.
दरम्यान गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्लीचे पोलीस आयुक्त सतीश गोलचा आणि इतर अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यापूर्वी त्यांनी घटनेबाबतही माहिती दिली. या घटनेची माहिती देताना गृहमंत्री म्हणाले, सोमवारी सायंकाळी सुमारे सात वाजण्याच्या सुमारास दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ सुभाष मार्ग ट्रॅफिक सिग्नलवर I twenty Hyundai कारमध्ये स्फोट झाला. या स्फोटामुळे आजूबाजूच्या काही वाहनांचं नुकसान झालंय आणि काही लोक जखमी झाल्याचं वृत्त आहे. प्राथमिक माहितीनुसार काही लोकांचा मृत्यूही झाला आहे. एन एस जी आणि एन I एची पथकं तसंच एफ एस एलनेही सखोल चौकशी सुरू केली आहे. परिसरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्याचे आदेश दिलेत. मी स्वतः दिल्ली पोलीस आयुक्त आणि स्पेशल ब्रांचच्या प्रमुखांशीही बोललो आहे. दिल्ली पोलीस आयुक्त आणि स्पेशल ब्रांचचे प्रमुख घटनास्थळी उपस्थित आहेत. आम्ही सर्व शक्यतांचा तपास करत सर्व बाबींचा सखोल अभ्यास करून चौकशी केली जाईल, असंही शहा म्हणाले. यानंतर त्यांनी मध्यरात्री बाराच्या दरम्यान घटनास्थळी जाऊन पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच त्यांनी एल एन जी पी रुग्णालयात जाऊन जखमींना भेट देत त्यांचीही चौकशी केली. दिल्लीचे पोलीस आयुक्त सतीश गोलचा यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सहा वाजून बावन्न मिनिटांनी सौम्य गतीनं चालणारी गाडी ही सिग्नलवर थांबली होती. त्या गाडीत स्फोट झाला आणि त्या स्फोटामुळे आसपासच्या गाड्यांनाही नुकसान झाल्याचं सांगितलं. दरम्यान या घटनेनंतर ही कार नेमकी कुणाची होती, ती कुठून आली होती आणि कुठे जात होती, कारमध्ये किती लोक होते, या सगळ्या प्रश्नांच्या उत्तराच्या दिशेनं शोध घेतला जात होता आणि या कार स्फोटाचं पुलवामा कनेक्शन समोर आलं. दिल्लीतल्या कार स्फोटाचं पुलवामा कनेक्शन नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. छिन्न विच्छिन्न झालेली ही कार हरियाणा पासिंगची निघाली. पुलवामा येथील एका रहिवाशानं एकोणतीस ऑक्टोबरला ही I twenty car खरेदी केली होती. पोलिसांनी कारच्या मालकाचा शोध सुरू केला. या कारचा जुना मालक मोहम्मद सलमान याला गुरुग्राम पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली. सलमाननं दीड वर्षांपूर्वी ही कार ओखला येथील देवेंद्र नावाच्या व्यक्तीला विकली होती. त्यानंतर देवेंद्रनं ती हरियाणाच्या अंबाला येथील नदीम खानला विकली. नदीम खानकडून तारिक नावाच्या व्यक्तीनं ती रॉयल कार झोन हरियाणा येथून एकोणतीस ऑक्टोबरला खरेदी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तारिक हा मूळचा पुलवामाचा आहे, पण तो Faridabad मध्ये राहतो. दरम्यान Faridabad मध्ये एकोणतीसशे किलो स्फोटकं सापडलेला डॉक्टर मुजम्मिल शकील हा देखील पुलवामाचाच आहे. यानंतर डॉक्टर आदिललाही अटक करण्यात आली होती. जम्मू काश्मीर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हरियाणातील Faridabad येथून अटक केलेल्या डॉक्टर मुजम्मिल शकील आणि उत्तर प्रदेशातील सहारणपूर येथे अटक केलेल्या डॉक्टर आदिल हे दोन्ही काश्मीरी डॉक्टर जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवात उल हिंद या दहशतवादी संघटनांसाठी काम करणाऱ्या एका आंतरराज्यीय आणि आंतरराष्ट्रीय दहशतवादी मॉड्यूलचा भाग असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा आणि दिल्लीतील हल्ल्यातील संशयित मानला जाणारा डॉक्टर उमर मोहम्मद असल्याचं सांगितलं जातंय, जो अटकेच्या भीतीनं फरार असल्याचं बोललं जात होतं. डॉक्टर उमर हा Faridabad मधील अल फलाह मेडिकल कॉलेजमध्ये कार्यरत होता.
सोमवारी संध्याकाळी लाल किल्ल्याजवळील चांदणी चौकात झालेल्या कार बॉम्बस्फोटातील संशयित डॉक्टर मोहम्मद उमर हा Faridabad येथील दहशतवादी मॉड्यूलमधला फरार आरोपी असल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार तो स्फोटात वापरलेली कार चालवत होता आणि अटकेच्या भीतीनं त्यानं घाईघाईनं दोन साथीदारांसह स्फोट घडवण्याचं प्लॅनिंग केलं आणि संध्याकाळपर्यंत तो घडवून आणला असा संशय आहे. उमरने स्फोटकांसोबत डिटोनेटर कारमध्ये ठेवल्याचं वृत्त आहे. Faridabad मधून मोठ्या प्रमाणात जप्त केलेलं अमोनियम नायट्रेट या मोठ्या स्फोटासाठी इंधन तेलासह वापरलं गेलं होतं असं तपासात समोर आलंय. स्फोटाचं ठिकाण आणि वेळ जास्तीत जास्त जीवितहानी व्हावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर एक नरेटिव्ह तयार करावं यासाठी निवडण्यात आली होती. सोमवारी संध्याकाळी पाच वाजून बावन्न मिनिटाच्या आधी म्हणजे स्फोटाच्या वेळी डॉक्टर उमर हा तिथे उपस्थित होता याची पुष्टी सीसीटीव्ही फुटेजवरून होते. हल्ल्यात वापरलेली कार ही घटनेच्या तीन तास आधी एका जवळच्या मशिदीजवळ उभी होती. स्फोटाच्या फक्त चार मिनिटं आधी म्हणजे सहा वाजून अठ्ठेचाळीस वाजता ती तिथून काढून टाकण्यात आली. सुरुवातीला ड्रायव्हर डॉक्टर उमरचा चेहरा स्पष्ट दिसत होता, परंतु पुढे गेल्यावर त्यानं मास्क घातला होता. स्फोटाच्या वेळी संशयित कारमध्ये तो एकटाच होता असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे. तर काहींचं असंही म्हणणं आहे की या कारमध्ये दोन आणखी लोकं होती. हरियाणा नोंदणी क्रमांक असलेली ही कार बदरपूर सीमेवरून दिल्लीत आली होती असं याआधीही पोलिसांनी म्हटलं होतं. दरम्यान तिसरी घटना आहे गुजरातमधली. गुजरात एटीएसच्या टीमनं शनिवारी आठ नोव्हेंबरला अहमदाबाद मेहसाणा महामार्गावरील अडालज टोल प्लाझाजवळ गस्त घालताना एक गाडी अडवली. या गाडीचं चेकिंग करण्यात आलं तेव्हा गाडीमध्ये दोन ग्लॉक पिस्तूल, एक बॅरेटा पिस्तूल, तीस जिवंत काडतुसं आणि चार लिटर कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेल तेल मिळालं. गाडीमधल्या माणसाला बाहेर काढण्यात आलं. चीनमधून एम बी बी एस केलेला आणि पेशानं डॉक्टर असलेला अहमद मोहिउद्दीन सय्यद याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. अहमदच्या तपासात आणखी दोन जणांचा त्याच्या या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचं स्पष्ट झालं आणि एका भयंकर कटाचा उलगडा झाला. एटीएसनं दिलेल्या माहितीनुसार या कटाचा मास्टरमाइंड असणारा अहमद मोहिउद्दीन सय्यद हा गेल्या वर्षभरापासून गुजरात एटीएसच्या रडारवर होता. त्याच्यासह त्याच्या दोन्ही साथीदारांच्या हालचालींवर एटीएसचं बारीक लक्ष होतं. त्या तिघांचं लोकेशन ट्रेस केलं जात होतं. आठ नोव्हेंबरला गुजरात एटीएसचे डीएसपींना अहमदविषयी टीप मिळाली होती. तो अहमदाबादमध्ये असल्याचं कळताच त्यांनी गुजरात पोलीस आणि एटीएसच्या टीमनं सापळा रचून त्याला भर रस्त्यात गाठलं आणि अटक केली. त्याच्या गाडीत पोलिसांना शस्त्र आणि लिक्विड केमिकल्स सापडले. हा अहमद नेमका कोण आहे? तर एटीएसनं दिलेल्या माहितीनुसार तो एक डॉक्टर असून त्यानं चीनमधून एमबीबीएसचे शिक्षण घेतलंय. पस्तीस वर्षीय अहमद हा हैदराबाद येथील रहिवासी आहे. मात्र तो कायम फिरतीवरच असायचा. पाकिस्तानातील अनेकांच्या तो संपर्कात होता. गुजरात एटीएसनं केलेल्या अटकेनंतर त्याची चौकशी सुरू झाली. सगळ्यात आधी त्याच्या मोबाईलची तपासणी करण्यात आली. त्यात पोलिसांना दोन फोन नंबर असे मिळाले की ज्यावर त्याने वारंवार कॉल केल्याचं आढळून आलं. हे नंबर ज्यांचे होते त्या दोघांच्या हालचालींवर पोलिसांची बारीक नजर होती. त्यांचा दहशतवादी मॉड्यूलशी संबंध असल्याचा एटीएसला संशय होता.
यापैकी एक होता आझाद सुलेमान शेख, वय वर्ष वीस, आणि दुसऱ्याचं नाव होतं मोहम्मद सुहेल मोहम्मद सलीम, वय वर्ष तेवीस. हे दोघेही मूळचे उत्तर प्रदेशचे रहिवासी असून त्यांना अटक करण्यात आली गुजरातच्या बनासकांठा जिल्ह्यातून. या दोघांनी राजस्थानच्या हनुमानगडमधून शस्त्र मिळवून ती डॉक्टर सय्यदला पुरवली होती. तीच शस्त्र घेऊन गुजरातमध्ये पुरवण्यासाठी सय्यद आला होता आणि डिलिव्हरी पूर्ण करून तो हैदराबादला परतणार असल्याचं त्यानं स्वतःच पोलिसांसमोर सांगितलं. एटीएसच्या चौकशीत सय्यदनं दिलेल्या माहितीनुसार भारतात हल्ला घडवून आणण्यासाठी त्यानं गांधीनगर जिल्ह्यातील कलोलमध्ये एका निर्मनुष्य ठिकाणी शस्त्र जमवली होती. त्यांचा म्होरक्या अबू खदिजा हा मूळ अफगाणिस्तानचा असून खुरासान येथील इस्लामिक स्टेटशी संबंधित आहे. तोच पाकिस्तानातून ड्रोनच्या माध्यमातून या टोळीला शस्त्र पुरवत होता. सय्यद हा कट्टरपंथी असून मोठा दहशतवादी हल्ला करण्यासाठी आवश्यक पैसा उभारण्यासाठी आणि यासाठी तरुणांची भरती करण्याचा त्यांना प्लॅन केला होता. डॉक्टर सय्यद, आझाद सुलेमान शेख आणि मोहम्मद सुहेल मोहम्मद सलीम हे तिघेही आयसिसशी संबंधित असल्याची माहिती आहे. मात्र हे तिघेही आयसिसच्या वेगवेगळ्या मॉड्यूलचा भाग असल्याचं बोललं जात आहे. या तिघांच्या कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणजे सी डी आरमधून आणि चौकशीतून बाहेर आलेल्या माहितीनुसार गेल्या एक वर्षापासून ते संवेदनशील ठिकाणांची माहिती घेत होते. या तिघांनीही लखनौ, दिल्ली व अहमदाबादमधील अनेक ठिकाणांची रेकी केली होती. दरम्यान आता दिल्ली स्फोटाच्या काही तास आधी Faridabad मध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करणं तसंच दोन दिवसापूर्वी गुजरातमध्ये एटीएसने केलेली ही कारवाई या तिन्ही घटनांचा एकमेकांशी संबंध आहे का या दिशेनेही तपास सुरू आहे. हळूहळू दिल्ली स्फोटाचे धागे सापडण्यास सुरुवात झाली आहे. हा स्फोट अपघातानं झाला की तो जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घडवून आणला गेला असा प्रश्न उपस्थित केला जातोय. जर हा स्फोट जाणीवपूर्वक घडवून आणला गेला असेल तर याच्या निशाण्यावर नेमकं कोण होतं? सामान्य नागरिक हे त्यांचं लक्ष होतं का? आणि या घटनेचा संबंध फक्त स्थानिक स्तरावर होता की यामागे राज्याबाहेरील किंवा देशाबाहेरील काही दुवे आहेत? या सर्व प्रश्नांची माहिती अजूनही मिळायची आहे. या सगळ्या घटनांविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.